निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
पण हे गोकुळ भावावर आरोप केलेला आहे. गोकुळ हा हे बदनामी केली आहे. गोकुळ भाऊनी गाव सुधरवलं. इथून माग आमचे इतके हाल होते, या बड्या काळातून आम्ही चालत होतो. गोकुळ भाऊनी रस्ते केले, गोकुळ भाऊन आम्हाला घरपोचचं पाणी दिलं. गोकुळ भाऊ माणूस जर मेला तर आमच्या दारापर्यंत गोकुळ भाऊ, आमच्या एवढे माणसं मेले तर कुणी आमच्या दारापर्यंत आलं नाही. इतक्या गोकुळ भाऊना कामं केले, पण गोकुळ भाऊचा आता देखवत नाही. गोकुळ भाऊला मागे आणायचं, पुढे जाऊ द्यायचं नाही, यांचे प्रयत्न हे आहे. हा, तुम्हाला मी नम्र विनंती करून सांगते, गोकुळ भाऊनी इतकं गाव सुधरवलं, इतके काम केले, पण गोकुळ भाऊवर आरोप आहे, गोकुळ भाऊवर आरोप आहे. आणि आम्ही अख्ख्या कामावर होतो, अख्ख्याला घरी आणलं.
संगमनेर तालुक्यातील जोर्वे ग्रामपंचायतचा वाद आता विकोपाला गेलाय. सरपंच उपसरपंचांचे पंचायत समितीवर परस्पर विरोधी असे मोर्चे. सरपंच प्रीतीताई गोकुळ दिघे यांच्या समर्थनार्थ मात्र ग्रामस्थ एकवटले. उपसरपंच यांच्याकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला सरपंचांनी भव्य मोर्चानंच उत्तर दिलंय. जोर्वे ग्रामपंचायतमध्ये सरपंच व उपसरपंच असा वाद गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. जोर्वे गावचे लोकनियुक्त महिला सरपंच प्रीतीताई गोकुळ दिघे या आहेत. त्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे गावात केलेले आहेत. परंतु राजकीय सूडबुद्धीनं विरोधकांकडून आरोप प्रत्यारोप केले जात आहेत. विरोधकांनी ग्रामपंचायतमध्ये भ्रष्टाचार झाला म्हणत आज पंचायत समितीवर मोर्चा काढला. यालाच उत्तर देत सरपंच प्रीतीताई दिघे व गोकुळ दिघे यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात जनसमुदायाच्या उपस्थितीत पंचायत समितीवर मोर्चा आणला. पंचायत समितीचे BDO यांना निवेदन दिलं. यावेळी ग्रामस्थांनी आक्रमक भूमिका मांडल्या. तसेच विकास कामात अडथळा आणणाऱ्या विरोधकांवर देखील कारवाई करा, अन्यथा विधानभवनावर मोर्चा नेऊ असा सज्जड इशारा ग्रामस्थांनी दिला आहे.
याचा संदर्भ असा आहे, गेली 30 वर्ष थोरात गटाची सत्ता गावात होती, एकही काम झालं नव्हतं, अजिबात काम नव्हतं. हुकुमशाहीच्या आणि बळाच्या जोरावर गावात राजकारण चालू होतं. परंतु 2009 सालापासून शिर्डी मतदारसंघात गाव जोडल्या गेलं. त्यानंतर पालकमंत्री विखे साहेबांनी गावाचा अभ्यास केला तर गावाची एवढी भयानक अवस्था होती साहेब, अक्षरशः म्हणजे आपण जसं आदिवासी पाडा असतो तसं जोर्वे गाव होतं. कुठलंही काम नव्हतं, लाईट, रस्ता, वीज काहीच नव्हती. जे सन्माननीय आमचं नेतृत्व होतं तिकडं जायला सुद्धा रस्ता होता नव्हता, म्हणजे एवढी वाईट होती. पाण्याचा प्रश्न होता, लाईटीचा प्रश्न होता. आणि ज्यावेळेस पालकमंत्र्यांनी या सगळ्या गोष्टींचा आढावा घेतला त्यानंतर त्यांनी एवढे झपाट्याने कामं चालू केले की आज आम्ही अभिमानानं सांगतो की आमच्या गावात एक सुद्धा काम मागायला नाही. 100% रस्ते विखे साहेबांनी केले, गोकुळ भाऊ दिघे त्यांच्या पाठीशी गंभीरपणे उभे राहिले. आणि आता या पुढल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे गोकुळ दिघे आमचे जे विकास पुरुष आहे त्यांना आणि नामदार विखे साहेबांच्या गटाला बदनाम करण्यासाठी हा सगळा थोरात गटाचा स्टंट चालू आहे. यांनी 40 वर्ष वाळू वाहिली, गावाला वेठीस धरलं, दादागिरी, बळजबरी. आणि तुम्ही बघा जे इथं आले होते निवेदन द्यायला बहुतांश कर्मचारी आणि पदाधिकारी होते. आमच्यासोबत आलेले सगळे आदिवासी महिला, बांधवे, गोरगरीब शेतकरी, शेतमजुरी, आमचा विकास झालेला त्यांना बघवत नाही. आजपर्यंत त्यांची मुजुरी चालत होती, गरिबाचा स्वाभिमान कुठंतरी मागं पडला होता. आज गोरगरीब गावामधून ताट मानेनं जातोय, हे थोरात गटाला सहन होत नाही, असा क्लिअर मुद्दा आमच्यावाला आहे. आणि जी आमच्या ग्रामपंचायतची विहीर आहे ती 40 वर्षापासून थोरात गटाच्या पुढाऱ्यांच्या ताब्यात आहे, बळजबरीने त्याच्यावर कब्जा केलेला आहे. ती जी थोरात राजेंद्र श्रीपद थोरात यांच्याकडे जी विहीर आहे त्या त्या व्यक्तीकडून ही ग्रामपंचायतची विहीर गावाला मिळावी ही आमची प्रकरपणे सगळ्यांची, कारण गावचा प्रश्न गंभीर आहे.
तो म्हणायचा आमच्या गावात गरीबच नाहीये म्हणे.
त्यानंतर जे गावात आता विकास कामं होऊ राहिले, आता उदाहरणार्थ सांगत होतो जलजीवनचं काम आहे. या जलजीवनच्या कामामध्ये विनाकारण कुठल्याही माणसाला पुढं करून इतके अडथळे आणले जातात का ते काम जवळजवळ 2 वर्ष प्रलंबित केलेलं आहे. 14 कोटीची योजना फक्त या विरोधकांच्या स्टंटबाजीमुळे रखडलेली आहे, परंतु आम्ही त्यांना कोणालाही भीक घालत नाही. आमचे कामं जोमानं चालू आहे. गावात स्ट्रीट लाईट झाले आहे, ग्रामपंचायतची इमारत एकदम मंत्रालयासारखी इमारत आहे. आजपर्यंत यांना ग्रामपंचायतमधलं बाकडं सुद्धा बदलावता आलं नाही. त्यांना हा विकास दाखवाना, हा विकास न दाखवल्यामुळं आणि जे राजकीय वैफल्य आलंय, संगमनेरची सत्ता उलटून टाकायला जे जोर्वे गावातून बंड झाला, तो बंड कुठंतरी मोडायचा, लोकांना बदनाम करायचं, गोकुळ सारख्या माणसाला बदनाम करायचं पुढल्या निवडणुका डोळ्यासमोर देऊन, हा सगळा जो कट चाललाय आणि ह्या कटाच्या माध्यमातून ग्रामपंचायतच्या विकासात 100% अडथळा निर्माण होतो. हा अडथळा येऊ नये म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी माननीय बीडीओ साहेबांना निवेदन द्यायला आलोय की त्यांची मागणी असू द्या काही, पण आम्हीच म्हणतो भ्रष्टाचाराची मागणी लवकर करा आणि सरपंचताईंवर किंवा ग्रामसेवकाच्या माध्यमातून जे बॉडीवरती बोगस आरोप करताय, खोटे आरोप करताय, याची चौकशी लवकरात लवकर करा. आणि जी मानहानी चालू आहे या मानहानीची सुद्धा चौकशी झाली पाहिजे आणि संबंधितांवर कठोर गुन्हे दाखल झाले पाहिजे. हा प्रकार जर येत्या 15 दिवसात थांबला नाही, मी प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना निवेदन देतो, एक गावाचा सामाजिक कार्यकर्ता आणि एक सर्वसामान्य माणूस एक विनंती करून प्रशासनाला सांगतो की येत्या 15 दिवसात हा गावच्या विकासात खोडा आणणाऱ्यांचा बंदोबस्त जर झाला नाही तर या ताईंना, सरपंच ताईंना 2000 लोकांनी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेला आहे. गावातली गोर जास्त म्हणजे बहुमताने निवडून दिलेलं आहे. गावातली सर्व जनता आमच्या आणि विकासाच्या बरोबर आहे. हा प्रकार जर या विघ्नसंतोषी लोकांचा थांबला नाही तर येत्या 15 दिवसात आम्ही सर्व महिला गावकरी थेट लोकशाहीचं न्यायालय असणाऱ्या विधान भवनावर आमचा धडक मोर्चा नेणार आहे. याची संबंधित सर्व मंत्री महोदयांनी नोंद घ्यावी. आम्ही आता थांबणार नाही, कारण गावचा विकास एवढा झालेला आहे का आज गावात स्ट्रीट लाईट, तुम्हाला सांगतो रस्ते, पाणी, वीज, मंदिरं झाले, सभा मंडप झाले. ह्या नेतृत्वाने गावात काहीच केलं नव्हतं आणि आता राजकीय वैफल्य आल्यामुळं हा सगळा प्रकार हे घडून आणतात. पण आम्ही जोर्वे ग्रामस्थ आता जागे झालो आहोत. आम्ही कोणची मुजोरी सहन करणार नाही. यापुढे ठोसास ठोस उत्तर दिलं जाईल आणि येत्या काही दिवसात या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही सर्वजण विधिमंडळावर धडक मोर्चा नेणार आहे. याची सर्व पालकमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांनी सर्वांनी आमच्या माध्यमातून नोंद घ्यावी.
नाही घेतलं, नाहीच घेतलं.
माझा मुलगा मोलमजुरी करीत दोन्ही मुलं, पण नाही घेतलं कामावर. पण गोकुळ भाऊनी सुधारणा चालवली आमची वाली,
चांगले कामं केले.
चांगले काम केले. अजूनही सांगते, गोकुळ भाऊनी सुधरवलं, पण गोकुळ भाऊचा आता डेप होत नाही.
घरातून पैसे घालून गोकुळ
हा, जा शेण भरायला या, आमच्या धुण्या भांड्या करायला कवर करायचे. अरे घ्या ना तुम्ही आमचे मुलं कामाला, घ्या ना मुलं कामावर आमचे वाले. कवारा तुमची विनंती करून करून म्हातारी झाले, गुडघे गेले, तरी माझा एकही मुलगा कामावर घेतला नाही. धुण्या भांडे केले त्यांची तर माझ्या मुलांना सुनानं, तरी कामावर घेतलं नाही. मी पाया पडायचे तरी नाही घेतलं.
कोणते काम करायचे असले ना तर स्वतः पदर पैसे खिशातले घालून काम करतात ते.
त्यांना भाकरी करून घातलं माझ्या लेका सुनानं त्यांच्या बंगल्यावर आहे.
ते कधी त्यांनी पैसे खाल्ले नाही, स्वतःचे पैसे घातले त्यांनी, पदर घालते, खिशातून घालते आणि मग सगळ्यांसाठी काहीतरी करतात.
हा? आणि आमचे मुलं एवढे कष्ट केले, म्हातारे झालो आम्ही, तरी आमचे मुलं एक बी सर्व्हिसला घेता नाही आला.
इथून मागे 40 वर्षात काहीच करता नाही आलं, काहीच नाही.
त्यांचे त्यांचे घ्यायचे, त्यांचे तोंड पाहून मुलं कामावर घ्यायचे, बागायतदार घ्यायचे.
आमची मुलं कोणतेच नाही कामाला लावले,
आणि काय गरीब दारू पित हो, टेन्शन न शिकलेले मुलं, पण नाही घेतलं काय गरीब कामावर.
त्यांचे आखे सगळे त्यांचेच लोक कामाला आहेत.
कोरोनाच्या काळात लक्ष दिलं.
Doctor Kanade hospital laparoscopy centre Rahata, harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, fissure, भगंदर उपचार केंद्र, कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.